मैं हूँ झुम।
आज 13 ऑक्टोबर, किशोरदांची पुण्यतिथी. kishore kumar गेल्या शतकातील एक जबरदस्त गायक, ज्यांनी तरुणांची ती मनं रिझवलीच, पण सर्व पद्धतीची गाणी गायली.
मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा.
फक्त गाणी गायली एवढीच नाही, तर जबरदस्त actor, director, film producer, music composer, गीतकार, कलाक्षेत्रात सर्वस्व झोकणारा एक मनस्वी कलाकार.
आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहां गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले, एक ऐसे गगन के तले.
हजारो गाणी गाणारा आणि वेगवेगळ्या पद्धतीची गाणी गाणारा, सगळ्या नायकांना ज्याचा आवाज शोभून दिसतो असा एक आगळा वेगळा कलाकार म्हणजे kishore kumar. मध्य प्रदेशमधील खांडवा येथून फक्त भारतभर नाही तर भारताची कीर्ती जगभर पसरवणारा अवलिया कलाकार म्हणजे kishore kumar. जितकी डिस्को आणि फास्ट गाणी चांगली म्हणायचा, तेवढीच शांत, गंभीर आणि प्रेमळ गाणी पण खूप छान म्हणायचं.
ओ माझी रे अपना किनारा नदिया की धारा है, ओ माझी रे.
एक मनस्वी कलाकार, एक स्वाभिमानी कलाकार. आणीबाणीमध्ये ज्यावेळेस संजय गांधी यांच्याकडनं निरोप आला की काँग्रेसच्या मुंबईतील अधिवेशनात तुम्ही गायला यावं, त्यावेळेस नाही, मी राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर जाणार नाही, मी कलेचा पुजारी सांगणारा एक स्वाभिमानी कलाकार म्हणजे kishore kumar. त्या बदल्यात त्यांना आकाशवाणीवर, दूरदर्शनवर बंदी आली, पण ती बंदी स्वीकारली पण शरणागती नाही स्वीकारली, असा एक स्वाभिमानी कलाकार म्हणजे kishore kumar.
कलेवर निस्सीम प्रेम करणारा, रसिकांसाठी सर्वस्व ओतणारा आणि गाण्यामध्ये आत्मा ओतणारा कलाकार म्हणजे kishore kumar. ज्यावेळेस मनासारखी गाणी येत नाहीयेत त्यावेळेस गाणेच मी सोडून देतो आणि निवृत्ती स्वीकारतो असं ठरवून आपल्या खांडवा गावाला जायची तयारी करत असताना गाण्यापासून विरक्ती ज्याला सहन झाली नाही आणि हार्ट अटॅकने जो कायमचा दुरावला गेला तो गाण्याचा भक्त किशोरदा, तुम्ही आजही आमच्या हृदयात आहात. तुमची गाणी ऐकावी आणि रक्त सळसळावं, तुमची गाणी ऐकावी, मन प्रसन्न व्हावं. खूप थकलेल्या किंवा गंभीर मनस्थितीमध्ये सुद्धा एखादं तुमचं गाणं ऐकावं आणि मनाला चैतन्य परत मिळावं. आमच्या जीवनाचं गाणं म्हणजे किशोरदा. तरुणाईला तर नेहमीच प्रभावित करणारा, पण सर्वसामान्यांना सुद्धा किशोरदा तुम्ही आजही हवेत आणि तुमच्या गाण्याच्या रूपाने सदैव आमच्यात आहात. तुम्हाला पुनश्च एकदा कोटी कोटी आदरांजली.
थोड़े आंसू है, थोड़ी हंसी, आज गम है तो कल है खुशी। जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है।